कितीही टोकाचे राजकीय किंवा वैचारिक मतभेद असले तरी देशाच्या हिताचा विचार जेव्हा येतो तेव्हा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांनी आपला विरोध हे शत्रुत्व व्हायला नको याची काळजी घ्यायला हवी. सध्याच्या परिस्थितीत तंतोतंत लागू पडेल असं हे वाक्य. विरोधकांना नामोहरम करण्यासाठी ED, सीबीआय यासारख्या तपास यंत्रणा हाती घेऊन कारवाया करणं ही गोष्ट देशात आता नवीन राहिलेली नाहीये. मागील पाच वर्षात लागू केलेल्या शंभरहून अधिक ईडींच्या प्रकरणात अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढेच लोक दोषी आढळले आहेत. याउलट दोषी असताना तुम्ही आमच्यासोबत याल तर तुम्हाला क्लीन चिट देऊ, प्रसंगी आरोपमुक्त करू असं आमिषही केंद्रातील सरकारने अनेक विरोधी नेत्यांना दिलेलं आहे. पक्ष फोडून, आमदार खासदार पळवून नवीन सरकार बनवण्याचे केलेले उपद्व्यापही देशातील जनतेने पाहिलेत. असं असताना साधारण एकशे दहा पंधरा वर्षांपूर्वी देशाच्या राजकारणात आपल्या चौकस बुद्धीने काम करणाऱ्या mahatmagandhi, mohamadaalijina यांच्यासारखे नेते घडवणाऱ्या gopalkrushnagokhale यांचं स्मरण करणं औचित्याचं ठरतं. आज ऐकू त्यांच्याच आयुष्यातील काही किस्से. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. gopalkrushnagokhale यांचा जन्म नऊ मे अठराशे सहासष्ट सालचा. अर्थशास्त्र विषयांवर त्यांचा प्रचंड अभ्यास एवढा की इंग्रज सुद्धा त्यांच्या ज्ञानाला घाबरून असत. त्यावेळीच्या मुंबई संसदेत ते अर्थसंकल्पावर बोलायला उभे राहिले की सभागृह श्रोत्यांनी खच्चून भरलेला पाहायला मिळायचा. वर्तमानपत्राचे प्रतिनिधी कानात प्राण आणून त्यांचं भाषण ऐकायचे. पुढच्या दिवशीचं वर्तमान पूर्णपणे गोखलेमय होऊन जायचं. हे वर्तमानपत्र वाचायला उसळणारी लोकांची गर्दीही वेगळीच. ब्रिटिश काळात शेती सुधारणा कायदा राबवण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या सरकारला तोंडावर स्पष्ट नकार देत विधान परिषदेतून सभात्याग करणारे gopalkrushnagokhale हे पहिले भारतीय होते. याला अनुमोदन केलं होतं गोखले यांचे राजकीय गुरु फिरोजशाह मेहता यांनी. ज्या गरीब शेतकऱ्यांकडे करून खाण्यासाठी, स्वतःचा चरितार्थ चालवण्यासाठी फक्त जमीनच आहे, त्यांची जमीन हडपण्याचा प्रकार निंदनीय आहे असं म्हणत मेहता यांनी तात्कालीन सरकारला फटकारलं. त्यावेळी गोखलेंच्या सभात्यागाची चर्चा देशभर झाली. त्यांचा राजीनामा घ्यायला हवा होता असंही टाइम्स ऑफ इंडिया वर्तमानपत्रातील संपादकीयात छापून आलं. यानंतर पुढच्याच वर्षी विधान परिषदेत एडवर्ड लॉ यांनी सात कोटी रुपयांच्या बचतीचा अर्थसंकल्प सादर केला. अनेकांकडून यावर ते वाहवाही मिळू लागले. मात्र gopalkrushnagokhale यांनी आकडेवारीच्या आधारे हे सिद्ध केलं की लॉ खोटं बोलत आहेत. दुष्काळाच्या परिस्थितीतही शेतकऱ्यांकडून कर वसूल करून स्वतःची तिजोरी भरलेली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सरकारने केला असा गंभीर आरोप गोखलेंनी केला. या प्रसंगानंतर गोखले हे भारताच्या राजकारणातील बडे प्रस्थ बनले. विधान परिषदेचा वापर गोखलेंनी जनतेला शहाणं करण्याचा मार्ग म्हणून वापरायला सुरुवात केली. जुलमी ब्रिटिश शासन देशात सगळं आलबेल आहे असं दाखवेल, आपण मात्र देशातील वास्तव परिस्थिती अर्थशास्त्राच्या जोरावर मांडायची हे गोखलेंनी ठरवलं होतं. त्यामुळेच त्यांची लोकप्रियता वाढत गेली.
गोखलेंच्या ज्ञानाची दहशत सांगणारा आणखी एक किस्सा रंजक आहे. एकोणीसशे दहाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात गोखले ब्रिटिश सरकारच्या आर्थिक धोरणाचे वाभाडे काढणार असल्याची कुणकुण तात्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड मिंटो यांना लागली. त्यांनी यावर उपाययोजना म्हणून कार्लाइन नावाच्या अधिकाऱ्याला वित्त सचिव म्हणून नेमण्याचा निर्णय घेतला. या प्रसंगानंतर एडवर्ड लॉ स्पष्टीकरण देताना म्हणाले की गोखलेंचं भाषण म्हणजे हजारो वर्ष अन्यायात खितपत पडलेल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी उभ्या राहिलेल्या एखाद्या वीर योद्ध्यासारखं असतं. ते भाषण ऐकल्यानंतर ब्रिटिशांना सुद्धा आपण जनतेवर किती अन्याय करतो याची जाणीव होते. mahatmagandhi यांनी एकोणीसशे बाराच्या सुमारास gopalkrushnagokhale यांना आफ्रिकेत काही सल्ला मसलतीसाठी बोलवून घेतलं होतं. त्यानंतर गांधी भारतात आले तेव्हा गोखलेंनी गांधींना देश समजून घेण्यासाठी भारत दर्शन करण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, देशाचं खरं रूप समजून घ्यायचं असेल तर रेल्वेच्या तिसऱ्या डब्यातून प्रवास कर. कुठलंही पुस्तक, व्यक्ती, सिद्धांत, पेपर, राजकीय पक्ष तुला शिकवू शकणार नाहीत इतकी ताकद शिकवण या देशप्रवासात असेल. गांधींना गोखलेंचा हा सल्ला पुढे आयुष्यभरासाठी कामी आला. देशातील मुस्लिमांचं प्रतिनिधित्व करणारे बॅरिस्टर mohamadaalijina हे सुद्धा गोखलेंना आपले गुरु मानत. मी मुस्लिम समाजातील गोखले बनू शकलो तर माझं आयुष्य धन्य झालं असं मी समजेन, हे जिना स्वतः म्हणाले आहेत. अवघ्या एकोणपन्नास वर्षाचं आयुष्य लाभलेल्या गोखले यांच्या मृत्यूनंतर त्यांचे वैचारिक विरोधक असणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक सुद्धा चितेजवळ येऊन म्हणाले, भारत मातेने आज एक अनमोल रत्न गमावलाय. देशातील नागरिकांनी त्यांच्या विचारांचं अनुकरण करायला हवं. देशहिताचा विचार करणारी, प्रसंगी पक्षातील लोकांना खडे बोल सुनावणारी, विरोधकांशी चर्चेला तयार असणारी आणि स्वतःच्या ज्ञानाने इतरांना मार्ग दाखवणारी गोखलेंसारखी माणसं आजच्या राजकारणात विरळ आहेत, ही गोष्ट मात्र पक्की आहे. बाकी हा video तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.